नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramaच्या या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. थंडी काय म्हणते मंडळी, तुमच्याकडे कशी आहे? आमच्या इथे तर यावेळेला खूप म्हणजे खूप थंडी आहे, कारण जानेवारी फेब्रुवारी जरा जास्त थंडीचे दिवस असतात आणि स्नो पडून गेल्यानंतर तर ही थंडी एकदम इतकी बोचरी होते की भयानकच, म्हणजे बाहेर पडणं संध्याकाळी खूप मुश्किल होतं आणि अशा वेळेला संध्याकाळचा स्वयंपाक करायचा कंटाळा पण येतो, कारण अंधार लवकर झालेला असतो, बाहेर पडता येत नाही. आणि अशात असा मस्त मेनू मी केलेला आहे जो झटपटही होतो आणि तितकाच रुचकर पण आहे. तर आपण करतो आहे या सीझनचा मटार पुलाव आणि करतो आहे दाल तडका. तर कुकरमध्ये मी घेतलेले आहे 2 चमचे तूप, जिरं घातलेलं आहे थोडंसं त्याच्यामध्ये आणि आपण त्याच्यामध्ये आता थोडे खडे मसाले घालणार आहे. खडे मसाल्यामध्ये थोडीशी दालचिनी, काळी मिरी, लवंग, धणे आणि मोठी वेलची असं मी घेतलेलं आहे. तुम्ही अजूनही काही ॲड करू शकता किंवा कमी पण करू शकता. थोडे काजूचे तुकडे घातले आहेत आणि मग 1 कप तांदूळ मी धुवून घेतला होता, बासमती तांदूळ, आणि तो निथळत ठेवला होता, फक्त भिजत वगैरे घातलेला नाही आहे. आणि त्याला थोडं ना आता परतवून घ्यायचं आहे आपण तुपामध्ये, कारण तुपाचं एक छान कोटिंग त्याला तयार झालं ना की मग तो मऊ पडत नाही किंवा गिचका होत नाही भाताचा. त्याच्यामुळे थोडं परतवून घ्यायचं आणि मग थोडंसं स्वादापुरतं मीठ घातलेलं आहे मी त्याच्यात आणि 1 वाटी फ्रोझन मटार घातलेले आहे आणि आपण 1 कप तांदळाला आपण 2 कप पाणी घातलेलं आहे. तर हे प्रमाण एकदम व्यवस्थित होतं, मोकळा भात तयार होतो. आता आपला मटार पुलाव तयार होतोय, तोपर्यंत आपण दाल तडका करूया. तर एका दुसऱ्या पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, जिरं घालायचं आहे आणि मोहरी नका घालू यावेळेला. त्याच्यानंतर आपण 4-5 कढीपत्त्याची पानं घालणार आहोत आणि एक स्लाईड चिरलेली अशी उभी चिरलेली मिरची. तुम्ही अजून याच्यात मिरचीचं प्रमाण वाढवू शकता, तिखट जसं आवडतं तुम्हाला त्या प्रमाणात. 3-4 लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्या आहे, अशा मस्त लागतात, खरपूस त्या भाजल्या गेल्या, छान तेलामध्ये परतल्या गेल्या की मस्त स्वाद लागतो त्याचा मधूनमधून. बारीक चिरलेला कांदा आहे, तुम्हाला असं आवडत नसेल तर मिरची लसूण तुम्ही ठेचून पण घालू शकता थोडंसं, किंवा पेस्ट करून पण घालू शकता, जसं तुम्हाला आवडतं त्या प्रमाणात. कांदा पण बारीक चिरून घेतलेला आहे आणि तोही आपण थोडासा परतवून अर्थात शिजवून किंचित घ्यायचा आहे, ट्रान्सलुसंट होईपर्यंत, अर्थात थोडासा किंचित शिजल्यासारखा वाटला पाहिजे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालूया एक छोटा टोमॅटो, तोही छान बारीक चिरून घ्यायचा आहे, थोडंसं परतवायचं आहे त्याला आणि त्याला पण थोडंसं शिजू द्यायचं आहे. टोमॅटो शिजू द्यायला मी थोडंसं ना झाकण ठेवणार आहे 2 मिनटासाठी, म्हणजे तो जरा छान शिजेल आणि स्मॅश झाल्यासारखा होईल. जर तुम्हाला जास्त शिजवायचं नसेल तर असं थोडं परतवून घ्या बस, बाकी मग तुम्ही मसाले घालू शकता. असं थोडासा टोमॅटो कांदा याच्यात जरूर घाला, मस्त स्वाद येतो दाल तडक्याला. त्याच्यानंतर मी काय केलेलं आहे तर आपण थोडे खडे मसाले, आपले कोरडे मसाले घालूया. तर याच्यामध्ये आत्ता हिंग घातलं आहे फक्त मी. थोडासा टोमॅटो शिजला की मग आपण कोरडे मसाले घालूया. खरं तर दाल तडक्यात जास्त काही कुठले मसाले वापरले जात नाही, अगदी मोजून एखाद दुसरा मसाला.
तर याच्यामध्ये मी गोडा मसाला घालते आहे, पण तो तुम्हाला मात्र ऑप्शनल आहे. आता हे बघा, टोमॅटो मस्त शिजून गेलेला आहे छानपैकी. आपण थोडं चमच्याने त्याला स्मॅश करून घेऊया. अजून थोडासा गोडा मसाला घालते मी 1 टीस्पून, तुम्ही तो स्किप पण करू शकता आवडत नसेल तर. त्याच्यानंतर साधं तिखट थोडंसं आणि थोडंसं काश्मीरी लाल तिखट असं दोन्ही घालते मी थोडं थोडं, पण मिरची घातल्यामुळे तिखटाचं प्रमाण कमीच ठेवलं आहे. दाल तडका असा खूप तिखट नसतो, पण तुम्हाला आवडत असेल तर करू शकता. त्याच्यानंतर चवीपुरतं अर्थातच मीठ, हे सगळं एकत्र करायचं आहे, बाकी जास्त काही याच्यात घालायचं नाही आहे. आता याच्यामध्येही मी तुरीची डाळ आहे 1 वाटी शिजवलेली कुकरला, ती ऑलरेडी माझ्याकडे होती शिजवलेली, त्याच्यामुळे माझा तो तेवढा वेळ वाचलेला आहे. जर तुम्हाला हा वेळ वाचवायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट दाल तडका पण म्हणजे कुकरमध्ये करू शकता, वरतून तडका नंतर द्यायचा आहेच आपल्याला, त्याच्यामुळे तुम्ही कुकरमध्ये आधी हे पण करून घेऊ शकता, दाल करून घेऊ शकता. आणि 2 कुकर असेल तर आणखीच फटाफट होईल. तर अशा प्रकारे आपण याच्यात तुरीचं हे जे वरण आहे ते साधं वरण ते याच्यात घातलं, गोळा वरण, आणि त्याला छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे कांदा टोमॅटोसोबत, आणि थोडं पाणी पण घालायचं आहे. तर दाल तडक्याला मात्र खूप पाणी अति आधीच घालू नका, दाल तडका जरा घट्टसर असतो, तीच त्याची कन्सिस्टन्सी एकदम योग्य असते, त्याच्यामुळे थोडं थोडं करत पाणी घाला आणि त्याला थोडी उकळी येऊ द्या. उकळी आल्यानंतर तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी, त्याचं प्रमाण व्यवस्थित ॲडजस्ट करू शकता, किती घट्ट पातळ तुम्हाला आवडतं आहे त्या प्रमाणात. पण दाल तडका एकदम पातळ करायचा नाही, नाहीतर ते फोडणीचं वरण होऊन जाईल. तर थोडं घट्टसर छान ठेवायचं आहे याला आपल्याला. बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी तुम्हाला लक्षात येतच असेल कितपत पाहिजे आहे आपल्याला. आणि त्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. जास्त मसाले न घालता सुद्धा चवदार होणारा असा हा दाल तडका असतो. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये आता थोडंसं कोथिंबीर घालूया, उकळी आली आहे तर मस्तपैकी वरतून पण तुम्ही अजून घालू शकता. याच्यात काहीही मसाले न घालता सुद्धा असा दाल तडका हॉटेलचा जसा साधा पण सुंदर लागतो तसाच हा घरगुती पण मस्त होतो. आता वरतून तडका द्यायचा तो तुपाचाच द्यायचा नेहमी. त्याच्यानंतर थोडंसं तूप, जिरं, हिंग आणि लाल मिरच्या घालायच्या. यावेळेला पण तुम्ही हिरवी मिरची पण ॲड करू शकता, तिखट पण आवडत असेल तर. थोड्याशा 3-4 लसणाच्या पाकळ्या अजून मी घेतलेल्या आहे, बाजूलाच ठेवल्या होत्या त्या आधीच चिरून, त्या याच्यात घालून त्याला कुरकुरीत करायचं एकदम व्यवस्थित लालसर रंगावर. मस्त तो कुरकुरीतपणा असा वरतून खाताना पण मजेदार लागतो. आणि त्याच्यानंतर मी हे गॅसवरनं पॅन बाजूलाच केलेला आहे ऑलरेडी, आणि त्याच्यात नंतर तिखट घालते, काश्मीरी लाल तिखट आहे हे, म्हणजे आपल्या तडक्याला छान रंग येणार आहे. तर असा हा तडका या दालवर द्यायचा की आपला दाल तडका रेडी आहे. खूप मस्त आणि छान लागतो. यावेळेला तुम्ही याच्यात कढीपत्ता पण ॲड करू शकता किंवा नुसत्या मिरच्या जास्त ॲड करून तिखट न घालता असं पण करू शकता. तर असा घरगुती अगदी 20 ते 25 मिनिटात मटार पुलाव आणि दाल तडका एकदम रेडी होतो. मस्त रेसिपी आहे. कितीही स्वयंपाकाचा कंटाळा आला असला तरी पोट तर काही शांत नाही होत ना, भूक लागलेलीच असते. तर असं हे छान प्रकरण अगदी 20-25 मिनिटात आपण पटकन करू शकतो आणि एकदम हॉटेलचा फील घरी घेऊ शकतो. तर अशा सोप्या रेसिपी नक्की ट्राय करा आणि काहीच सुचत नसेल संध्याकाळी काय स्वयंपाक करायचा आहे तर ही रेसिपी हमखास करून बघाच. आणि सीझन आहेच तर मटार पुलाव तर बनता आहे, तर नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली माझ्या चॅनलवरची ते नक्की कळवायला विसरू नका.
लाईक तर कराच आवडली असल्यावर, शेअर पण करा जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत. आणि त्याच्यानंतर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरायचं नाहीच आहे. आणि त्याबरोबरच बेल आयकनला पण क्लिक करून टाका, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. थोडासा तडका मी वाचवून ठेवला होता आणि नंतर तो प्लेटिंग करताना वापरलेला आहे. तर असं सुरेख दिसणारी ही प्लेट पटकन खावीशी वाटते, हो की नाही? तर नक्कीच ट्राय करा आणि केल्यावर कमेंट करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या भागात अशा सुंदर सोप्या रेसिपी, खमंग रुचकर रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.